हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. तर पाच ते सहा दिवसापूर्वी मी एक क्रीम मागवली होती ऑनलाईनहून, तर ती का क्रीम मला कालच भेटली. तर म्हटलं चला ती क्रीम तुम्हाला सुद्धा दाखवू, जर तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा झाला तर चांगलंच आहे. तर ती क्रीम कशाची आहे ती सुद्धा सांगते, पण त्याच्या आधी जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, तर ती तर ती क्रीम कशाची आहे ते सांगते. तर आपल्या बॉडीवरती कुठं बी मस असेल, तीळ असेल, पुन्हा तिळचा डाग वगैरे असेल, मसचा डाग वगैरे असेल, तर ती हटवण्यासाठी ती क्रीम मी मागवलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी आपल्या बॉडीवरती कुठं पण म्हणा तीळ येऊ शकतो, मस येऊ शकतो. तर छोटे छोटे तीळ वगैरे असले तर काय वाटत नाही, पण मोठे जर तीळ असले एकदम असे तर ती खूप विचित्र दिसतं, किंवा मोठे मोठे मस असल्यानंतर सुद्धा ती विचित्र दिसते. आता ती मस काळ्या कलरमध्ये सुद्धा असतात किंवा स्किन कलरमध्ये सुद्धा असतात. तर मी क्रीम कशासाठी मागवली, बऱ्याच जण विचारते की तुम्ही कशासाठी मागवली, तर ही माझ्या सुद्धा मानेवरती एक मस आलेली आहे आणि ती माझ्या असं म्हणजे असं दिसत नाहीये, पण मला हात असा फिरवला ना तर माझी मला जाणवतो की तिथं मस आलेला आहे. आणि ती म्हणलं मोठा, आता एकदम असं छोटासा आहे, साखरेच्या दाणून थोडासा मोठासा असेल, तर म्हणलं ती जास्त होण्यापेक्षा आधीच म्हणलं ती क्रीम मी मागवते आणि जेणेकरून ती मस वगैरे जाईल. आणि बऱ्याच ठिकाणी ना बऱ्याच लोकांच्या कुठं कुठं एकदम असं गालावरती असतो, कोणाच्या इथं नाकाच्या इथं सुद्धा असतो बऱ्याच ठिकाणी, आणि छोटे छोटे सुद्धा असतात एकदम असं चेहऱ्यावर किंवा इकडे इकडल्या साईडला सुद्धा असं असतात, आणि ते हळूहळू मोठे सुद्धा होतात. आणि ते काळे जर असले ना तर खूप एकदम विचित्र दिसतात. आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं की मोठे मोठे काळे मस असले की त्याच्यातून केस सुद्धा येतात, तर ते दिसायला सुद्धा खूप विचित्र दिसतं. तर ती हटवण्यासाठी मी एक क्रीम मागवलेली आहे आणि ती क्रीमचं पार्सल कालच आलेलं आहे. आणि बरेच जण घरी सुद्धा त्याचा बरेचसा काय काय उपाय करतात, घरगुती काय काय उपाय करतात, पण ती क्रीम म्हणलं घरगुती उपाय करायला नको, ती क्रीम मागवून घेते. शकता असं हे पार्सल आलेलं आहे आणि हे पार्सल मी कालच खोललंय, पण आता म्हणलं चला तुम्हाला सुद्धा दाखवते ती क्रीम. तर ही बघू शकता अशी क्रीम आहे. तर फक्त मी वरचं खोललं होतं, क्रीम वगैरे मी खोलली नाहीये. तर ही क्रीम असं आहे तुमच्या चेहऱ्यावरती म्हणा किंवा कुठेही म्हणा डाग वगैरे जर असला तरी सुद्धा निघून जाईल हे क्रीमनं. शिवाय मस वगैरे असेल तर ती सुद्धा निघून जाईल. बरेच जण काय करतात, आणखीन एक सांगते, बरेच जण असं करतात की निरमा आणि चुना सुद्धा लावतात आणि त्या ठिकाणी थोडंसं टोक करतात आणि निरमा चुना लावतात. का तर ती स्वतः मी सुद्धा केलेलं आहे, पण ती लहानपणी केले, आत्ता केलेलं नाही. तर लहानपणी केल्यानंतर माझ्या पाठीवरती एक छोटासा मस होता, त्याला मी काय होतं म्हणजे असं काही लहान होतं तेव्हा समजत नव्हतं. सगळ्या मुली मुलींनी मिळून असं केलं की माझ्या पाठीला थोडंसं असं असं करा, पण ते आम्ही काट्याने केलं होतं. आम्ही गावाकडे राहतो त्यासाठी काटे वगैरे तर खूप जास्त होते, तर काट्याने असं थोडंसं टोक करून त्याला निर्माण चुना लावला होता. तर ती मस थोडीशी समजा अर्धी गेली होती, थोडीशी होती, जशी की एक हिर ही असते मसूरची डाळ तेवढा होता, आणि मग त्याच्यातली ती अर्धी समजा कमी झाली होती आणि अर्धी ती तशीच राहिली माझ्या पाठीवरती.
तर तशीच होती आणि ती नंतर हळूहळू करत ती थोडीशी कमी झाली, पण आता एकदम थोडीशी आहे तिथं आणखीन पाठीवरती. तर बरेच जण तसे सुद्धा करतात, पण ते चांगलं नाही करणं, कुणाच्या तिथं एक दुःख होऊ शकतंय किंवा कुणाच्या तिथं खड्डा वगैरे सुद्धा पडू शकतोय. तर ती मी लहानपणी केलं होतं, ते तुम्हाला आता सांगितलेलं आहे, तुम्ही बिलकुल असं काही करू नका. तर ही क्रीम मागवलेली आहे, आता या क्रीमला खोलूया आपण, बघूया कशी क्रीम आहे ती. तर ह्याच्यामध्ये लिहिलेलं वगैरे काही नाही, वाचायलाही खाली आहे, इथं वरती सगळं काही लिहिलेलं आहे, तुम्ही सगळं काही वाचा आणि नंतर तुम्ही यूज करा. आपण एक क्रीमला खोलून बघूया कशी आहे ती. क्रीम खोलून कुणी सुद्धा दाखवत नसेल, आहे की नाही. सगळ्यात पहिले मी वास घेते क्रीमचा आणि क्रीम बघू शकता कशी आहे. बघितलं बघितलं लगेच समजली, एकदम अशी जेलीसारखी क्रीम आहे, एकदम पाण्यासारखी, चिकट बिलकुल नाही, एकदम असं पाणी लावल्यासारखं आहे. बघू शकता तुम्हाला बिलकुल ही होणार नाही. हो का, वास सुद्धा म्हणजे चांगला पण येत नाही आणि वाईट पण येत नाही. आता वासाचं मी कशासाठी बघ सांगितलं तुम्हाला वासामुळे, तर बऱ्याचशा क्रीम अशा आहेत आपण तोंडाला वगैरे लावतो, तर अशा क्रीम आहे की त्यांचा इतका म्हणजे असा एकदम बेकार असा वास येतो. कशासाठी, तर मला एक डॉक्टरने क्रीम दिली होती दोन्ही साईडला, म्हणजे म्हणजे दोन्ही गालावरती माझ्या इथं असे वांगाचे डाग होते, तर आता बऱ्यापैकी ते कमी बी झालेले आहेत. आणि ते काय होतं, मी गॅस पुढे था थांबले स्वयंपाक वगैरे करायला म्हणा किंवा उन्हामध्ये गेले तर ते डाग जरा थोडेसे डार्क दिसतात आणि मग दररोज घरामध्ये जर राहिले ना तर ते नॉर्मल दिसतात. तर ती सुद्धा असं आहे. आणि त्या क्रीमचा इतका म्हणजे असा बेकार वास येतो, ते मी दवाखान्यातून आणलेली आहे ती क्रीम, पण एवढा बेकार वास येतो त्या क्रीमचा रात्रीच्या लावल्यानंतर झोपेपर्यंत तर काय वाटत नाही. शिवाय मी फक्त इथं दोन्ही साईडला लावते गालावरती, पण रात्री झोपेपर्यंत मला त्या क्रीमचा खूप जास्त असं डोकं दुखण्यासारखा असा वास येतो आणि नंतर झोपल्यानंतर समजत नाही. शिवाय पण ते डाग घालवण्यासाठी मला ती क्रीम लावावं लागते आणि कधी कधी मला वाटतं की नकोच लावायला, मग कधी कधी लावते, कधी कधी लावत नाही, तर असं आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा ह्या क्रीमचा वास घेतला की ही सुद्धा अशी आहे का, तर नाही, ह्याचा बिलकुल वास वगैरे येत नाही, चांगला पण येत नाही आणि वाईट पण येत नाही, वासच येत नाही ह्याचा. तर तर आणखीन एक सांगेन ते म्हणजे की ही क्रीम तुमच्या हातावरचं तीळ काढन की नाही, किंवा तुमच्या बॉडीवर कुठेही मस असेल, तीळ असेल किंवा त्याचे डाग वगैरे असतील, तर मला माहीत नाही ही क्रीम त्याला फायद्याची आहे की नाही. का तर ही स्वतः क्रीम मी बघितली आणि शिवाय मी क्रीम ही अशीच नाही मागवली, तर बरेचसे मी व्हिडिओ बघून किंवा बऱ्याचशा डॉक्टरच्या तोंडातून ही क्रीम अशा ऐकून मी मागवलेली आहे. त्याच्यासाठी मी मागवली, म्हणलं बघूया एकदा ट्राय करूया, त्यासाठी ही क्रीम मी मागवली. पण मला नक्की माहीत नाही की ह्या क्रीमनं फायदा होतो की नाही, हे सुद्धा स्पष्टपणे तुम्हाला सांगते. पण तुम्हाला असं वाटायला नको की मी सांगितली म्हणून तुम्ही ही क्रीम घेतली आणि तुमचे पैसे पाण्यात गेले, असं व्हायला नको, त्यासाठी म्हटलं तुम्हालाही सांगूया. आणि शिवाय ही क्रीम घेतल्यानंतर पूर्णपणे तुम्ही ह्याच्यावरचं वाचा, मागचं पुढचं सगळं काय वाचा. माझी इंग्लिश एवढी चांगली नाही आहे, त्यासाठी मी काही वाचत नाही आहे, चुकलं तर परत तुम्ही हातचाल, त्याच्यासाठी तुम्ही सगळं व्यवस्थित वाचा आणि नंतर मग ही क्रीम तुम्ही आणल्यानंतर यूज करा. आणखीन हे सांगते ते म्हणजे की जणांना तीळ सुद्धा आवडतात आणि मस कुणालाच नाही आवडत मला असं वाटतं. छोटे छोटे तीळ तर बरेच जण आपण इथं छान दिसण्यासाठी आपण इथं तीळ सुद्धा करतो काजळचे वगैरे, तर तीळ सुद्धा बऱ्याच जणांना आवडतात, पण नको त्या ठिकाणी तीळ वगैरे मस वगैरे नको वाटतं कोणालाच, ठीक आहे. तर तसं जर तुम्हाला हटवायचे असेल तर तुम्ही ही क्रीम घेऊ शकताय, अन्यथा तुमची इच्छा आहे, जबरदस्ती कोणालाही नाही. आणि लिंक मी देईल तुम्हाला, जर तुम्हाला हवी असेल तर लिंकसुद्धा मी देईल. तसा हा छोटासा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. शिवाय दहा ते पंधरा दिवस लावल्यानंतर सुद्धा मी ह्याचं सांगेल की काय ह्याचा फायदा झाला की नाही झाला, ठीक आहे. चला भेटूया मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.